ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत असेल. बघा, आजचं जे सेशन आहे हे सेशन आज झालेली जी अंगणवाडी मुख्यसेविका परीक्षा आहे त्या परीक्षेसंदर्भात हे सेशन असणार आहे. कोणकोणत्या घटकावरती आजच्या पहिल्या शिफ्टमध्ये प्रश्न आलेले आहेत ते सर्व प्रश्न किंवा जे काही टॉपिक आहेत ते आजच्या सेशनमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. सो जेवढे पण स्टुडंट्स लाईव्ह आहेत, आवाज व्यवस्थित येतोय का आणि स्क्रीन व्यवस्थित दिसते का ह्याचा एकदा कन्फर्मेशन द्यायचंय. चला पटपट कन्फर्मेशन द्या. ओके, पण सेशन सुरू करतोय. बघा, पहिल्या शिफ्टमध्ये जे काही प्रश्न आलेले आहेत आज झालेल्या एक्झाम मध्ये ते आपण आजच्या सेशनमध्ये डिस्कस करणार आहोत. सो बघा, पहिले आपण सुरुवात करतोय मराठीपासून. मराठी या विषयामध्ये आज झालेल्या परीक्षेत कोणकोणत्या घटकावरती प्रश्न विचारले विचारण्यात आले होते ते आपण बघणार आहोत. बघा, मराठीमध्ये समानार्थी शब्दावरती प्रश्न होता, समानार्थी शब्द, त्याचबरोबर विरुद्धार्थी शब्दांवरती प्रश्न विचारण्यात आला होता. म्हणजे पहिली जी आपली फर्स्ट शिफ्ट होती अंगणवाडीची, जो पहिला दिवस होता त्या तो जो पॅटर्न होता मराठीचा आणि आजचा जो पॅटर्न आहे जवळजवळ सेमच आहे. म्हणजे सेमच घटकांवरती त्यांनी काय केलेलं आहे, प्रश्न विचारलेले आहेत, पण सेम प्रश्न नाही आहेत, पण घटक सेम आहे. जो पेपर पॅटर्न आहे, टीसीएस काय करते, कोणती पण एक्झाम असू द्या, त्यांचा जो पेपर पॅटर्न आहे तो कसा असणार आहे, फिक्स पेपर पॅटर्न आहे. सो या ठिकाणी बघा, पहिल्या शिफ्टला पण समानार्थी शब्दावरती प्रश्न होता, विरुद्धार्थी शब्दांवरती प्रश्न होता, शब्द समूहावरती प्रश्न आलेला आहे बघा आजच्या पहिल्या शिफ्टमध्ये. त्याचबरोबर नकारार्थी वाक्य. सो या ठिकाणी तुम्हाला एक वाक्य दिले देण्यात आलेलं होतं आणि त्याचं नकारार्थी वाक्य तयार करा असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला होता पहिल्या शिफ्टमध्ये. वाक्य, एक वाक्य दिलंय आणि त्या वाक्यातील विधेय काय आहे हे ओळखा यावर प्रश्न विचारण्यात आला होता. त्याचप्रमाणे बघा, अलंकारिक शब्द, अलंकारिक शब्दावरती प्रश्न विचारलेला होता. उतारा होता, एक पॅसेज तुम्हाला देण्यात आला होता मराठीचा, जो की सोपा होता असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे आणि त्या सोप्या पॅसेजवरती तुम्हाला काही प्रश्न विचारण्यात आले होते. त्याचबरोबर विरामचिन्ह आणि म्हणी. आता नक्की म्हण कोणती होती ते अजूनपर्यंत आलेलं नाहीये, ओके, पण म्हणी आणि विरामचिन्हावरती सुद्धा प्रश्न विचारण्यात आले होते. सो जवळजवळ बघा, जर तुम्ही पाहिले जे मेन टॉपिक आहे, जसं की उतारा असू द्या, समानार्थी विरुद्धार्थी शब्द असू द्या, वाक्य, वाक्याचे जे काही प्रकार आहेत किंवा जसं आता जसं आपण पाहतोय वाक्याचं विधेयक ओळखणं, विधेय ओळखणं किंवा नकारार्थी वाक्य, हे सर्व कशाच्या संदर्भात असणार आहे, कोणत्या टॉपिकमध्ये येणार आहेत, वाक्याच्या प्रकारामध्ये येणार आहे, बरोबर. सो वाक्याच्या प्रकारावरती सुद्धा प्रश्न होते. मग जवळजवळ जे काही पाच सहा घटक आहेत ते पहिल्या शिफ्टला सुद्धा सेम होते, बरोबर. म्हणजे जो आपला पहिला पेपर झाला चौदा फेब्रुवारीला, चौदा फेब्रुवारीला, बरोबर, आणि आज बावीस फेब्रुवारीचा जो पहिला शिफ्टचा पेपर आहे त्याच्यामध्ये सुद्धा जवळजवळ जे घटक होते ते सेमच घटक विचारण्यात आले होते.
आता आपण बघतोय इंग्रजी. इंग्रजीमध्ये पण बघा जे पाच घटक आहेत, पाच सहा घटक, त्याच्यावरती त्यांनी काय केलेलं आहे, फोकस धरून ठेवलेला आहे. टीसीएसचा जो पेपर पॅटर्न आहे, कोणती पण एक्झाम असू द्या सेमच असणार आहे. तुम्हाला त्या ठिकाणी पॅसेज विचारण्यात आला होता इंग्रजीमध्ये, जो की विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे अतिशय सोपा असा काय होता हा पॅसेज होता, अतिशय इझी पॅसेज होता की ज्याची उत्तरानुसार पॅसेज रीड करूनच तुम्ही काय करू शकत होता, आन्सर्स काढू शकत होता. एवढा सोपा त्यांनी पॅसेज विचारलेला. पॅराजंबल म्हणजेच काय, सेंटेन्स रिअरेंजमेंट वरती, बरोबर. पॅराजंबल तुम्हाला सेंटेन्स दिलेले असतात आणि ते प्रॉपरली अरेंज करणं सिक्वेन्सनुसार. सो बघा पॅराजंबल वरती क्वेश्चन आला होता, सिनोनिम्स आणि अँटोनिम्स वरती क्वेश्चन आला होता. ड्रिल हा जो शब्द आहे, ड्रिलचा एक तर सिनोनिम्स किंवा अँटोनिम्स असं काहीतरी विचारण्यात आलं होतं आजच्या एक्झाम मध्ये. आणि spot the error, spot the error आणि क्वेश्चन टॅग. सो बघा आता जेवढे पण स्टुडंट्स लाईव्ह आहेत, जवळजवळ एकोणीस स्टुडंट्स मला लाईव्ह दिसत आहेत. जेवढे स्टुडंट्स लाईव्ह आहेत त्यापैकी जर कोणत्या विद्यार्थ्याची आता एक्झाम झालेली असेल पहिल्या शिफ्टमध्ये तर त्यांनी सुद्धा कमेंट करून सांगायचं की कोणकोणत्या टाईपचे क्वेश्चन्स आजच्या एक्झाम मध्ये विचारण्यात आले होते किंवा कोणत्या घटकांवरती फोकस करण्यात आला होता. चला जेवढे पण स्टुडंट्स लाईव्ह आहेत कमेंट दिसू द्यात तुमच्या. अजून कोणता असा घटक होता का ज्याच्यावरती प्रश्न विचारण्यात आले होते इंग्रजीमध्ये? सो त्यांचा मेन फोकस बघा कुठे आहे, पॅसेजमध्ये, पॅराजंबल, सिनोनिम्स, अँटोनिम्स, म्हणजेच इन शॉर्ट तुम्ही इथे वोकॅब म्हणू शकता. वोकॅब वरती क्वेश्चन्स आहेत. त्याचबरोबर स्पॉट the error हे तर कन्फर्म असणारच आहे. आणि टीसीएस पॅटर्नचं म्हणजे कोणती पण एक्झाम असू द्या, जर तुम्ही टीसीएस पॅटर्नचा क्वेश्चन पेपर उचलला की त्याच्यामध्ये एक ते दोन प्रश्न जे आहेत ते क्वेश्चन टॅगवर आधारित तुम्हाला पाहायलाच मिळतील. कोणती पण एक्झाम असू द्या, तलाठीची एक्झाम असू द्या किंवा कोणती पण एक्झाम असू द्या जी की टीसीएस ने कंडक्ट केलेली आहे, त्या ठिकाणी क्वेश्चन टॅग वरती आणि पॅराजंबल वरती हमखास प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतो. ओके, आता आपण बघणार आहोत जीके. बघा जीके संदर्भात कोणकोणते प्रश्न विचारण्यात आले होते. पहिला प्रश्न बघा, म्हणजे जवळजवळ गोदावरी नदी. ओके, उद्या आहे. Good afternoon everyone. बघा गोदावरी नदीवरती प्रश्न विचारण्यात आला होता, पश्चिम वाहिनी नदीवरती प्रश्न विचारण्यात आला होता. म्हणजे भूगोल जेव्हा तुम्ही वाचताय प्रॉपरली तेव्हा जे काही नदी प्रणाली असणार आहे महाराष्ट्राची, ऍटलिस्ट महाराष्ट्राची नदी प्रणाली तुमची प्रॉपर तयार झाली असली पाहिजे, प्रॉपर प्रिपरेशन तुमचं त्यावर असलं पाहिजे, कारण नदीवरती क्वेश्चन्स येत आहेत, नदीवरती क्वेश्चन्स येत आहेत. पहिला पहिला जो पेपर आपला झाला चौदा फेब्रुवारीला, तेव्हा सुद्धा नदी प्रणालीवरती प्रश्न विचारण्यात आला होता. ओके, सो आज सुद्धा नदीवरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे हे आपल्याला दिसून येते. सो नदीचा हा जो टॉपिक आहे, महाराष्ट्राची नदी प्रणाली असू द्या, प्रॉपरली तुम्हाला काय करायचं आहे, प्रिपेअर करायचं आहे. सर्वच आपण घेणार आहोत. आयसीडीएस संदर्भात कोणते प्रश्न आले होते, मॅथ्स आणि बुद्धिमत्तेचे कोणते प्रश्न आहेत, सर्वच आपण बघणार आहोत. सो बघा मक्याचं उत्पन्न, बाजरीचं उत्पन्न यावर सुद्धा प्रश्न आला होता. आणि तो प्रश्न बहुतेक असा होता की दोन हजार चोवीस ते पंचवीस.
दोन हजार चोवीस ते पंचवीस हे जे वर्ष आहे या वर्षामध्ये मक्याचं उत्पन्न किती झालं होतं? तर काहींना बाजरीचं उत्पन्न, मक्याचं की बाजरीचं उत्पन्न असं काहीतरी सांगण्यात आलेलं आहे. मक्याचं की बाजरीचं उत्पन्न किती होतं दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षामध्ये. त्याचबरोबर बघा भिक्षा कलाम, मुंबई मुंबईशी रिलेटेड भिक्षा कलम ह्याच्यावरती प्रश्न, कलमवरती प्रश्न आला होता. भिक्षा कलम, भिक्षा कलम वरती प्रश्न आला होता. त्याचबरोबर पंचायत राज, पंचायत राज समितीवरती बहुतेक प्रश्न विचारण्यात आला होता, पंचायत राज. सो बघा पंचायत राजवरती चौदा फेब्रुवारीला सुद्धा प्रश्न होता आणि आज सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. सो तुम्हाला काय करायचंय, पंचायत राज हा जो टॉपिक आहे तो खूप चांगला प्रिपेअर करायचा आहे, कसाही प्रश्न येऊ द्या. म्हणजे पंचायत राज संदर्भात आता जरी समितीवरती प्रश्न असेल तर फक्त समितीच नाही करायचं, इन डिटेल तो जो टॉपिक आहे तो काय करायचा आहे, प्रॉपरली प्रिपेअर करायचा आहे. कसाही क्वेश्चन येऊ द्या, कुठूनही फिरून येऊ द्या, कितीही विचित्र पद्धतीने जरी प्रश्न आला तरी त्याचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. एवढं चांगलं प्रिपरेशन या टॉपिकवर तुम्ही करायचंय. कृषी बजेटवरती बघा, कृषी बजेटवरती सुद्धा प्रश्न विचारण्यात आला होता. दीप्ती शर्मा, दीप्ती शर्मा या महिला क्रिकेटरपटू आहेत, बरोबर, क्रिकेटर आहेत. सो ह्यांच्यावरती सुद्धा प्रश्न विचारण्यात आला होता, दीप्ती शर्मा. नागपूर, नागपूरमध्ये जो मेट्रो प्रकल्प सुरू करण्यात येतोय त्या संदर्भात प्रश्न सुद्धा आजच्या सेशनमध्ये विचारण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. बहुतेक जणांचं, काही जणांचं असं म्हणणं आहे की औरंगजेबा औरंगजेबाला कुणी मदत केली छत्रपती शिवाजी महाराजांना पकडण्यासाठी, असा प्रश्न होता. तर काहींचं म्हणणं असं की छत्रपती शिवाजी महाराजांच्यावरती प्रश्न होता, पण छत्रपती शिवाजी महाराजांना आग्र्यातून सुटका करण्यासाठी कोणी मदत केली असा प्रश्न होता. सो इन डिटेल छत्रपती शिवाजी महाराजांविषयी सुद्धा तुम्हाला काय करायचंय, प्रॉपर प्रिपेअर करायचंय. आणि जनगणना, जनगणनेवरती सुद्धा काय होता प्रश्न पाहायला मिळतोय. बघा पंचेचाळीस जण मला लाईव्ह दिसताय, सर्वांनी सेशनला लाईक करायचंय. आणि ज्यांची एक्झाम आता पहिल्या शिफ्ट मध्ये झालेली आहे त्यांनी या ठिकाणी टाईप करायचंय कोणकोणते क्वेश्चन्स होते, कोणकोणत्या संदर्भात विचारण्यात आले होते. चला पटपट तुमच्या कमेंट्स दिसू द्यात मला. बघा बरेच स्टुडंट्स लाईव्ह आहेत. जर तुम्ही एक्झाम देऊन आला असाल, एक्झाम हॉलच्या बाहेर पहिली शिफ्ट तुमची झालेली असेल तर तुम्ही या ठिकाणी एक पुण्याचं काम करायचं की कोणकोणत्या टॉपिकवरती प्रश्न आले होते, जेणेकरून जे बाकीचे विद्यार्थी आहेत त्यांना या सेशनचा फायदा होईल. चला पटपट टाईप करा आणि सर्वांनी सेशनला लाईक करायचे. आता आपण वळणार आहोत आयसीडीएस, जो की आपला मेन घटक आहे. त्यामध्ये बघा कोणकोणत्या संदर्भात प्रश्न होते. आयसीडीएस बघा, पहिला जो चौदा फेब्रुवारीला आपलं सेशन झालं, जे जी एक्झाम झाली होती त्याच्यामध्ये सुद्धा आयसीडीएस ची उद्दिष्ट, आयसीडीएस ची उद्दिष्ट किंवा आयसीडीएस चा मेन मोटो काय असणार आहे ह्यावरती प्रश्न विचारण्यात आला होता, आजच्या सेशनमध्ये सुद्धा होता. सो आयसीडीएस बरोबर, एकात्मिक बाल विकास सेवा. सो आयसीडीएसचं प्रिपरेशन तुम्हाला खूप प्रॉपरली करायचंय, कारण तुमचा तांत्रिक घटकच आहे ना आयसीडीएस, काय एक तांत्रिक घटक आहे. सो आयसीडीएस मध्ये आयसीडीएस सुरू कधी झाला, बरोबर, त्याची सुरुवात कधी झाली, उद्दिष्ट काय आहे, बरोबर, आणि आणखी इन डिटेल म्हणजे आयसीडीएस ची कार्यप्रणाली कशी असते, सर्व प्रॉपरली तुम्हाला काय करायचं आहे या ठिकाणी प्रिपरेशन करायचं आहे. आयसीडीएस संदर्भात वर्ष सुद्धा विचारलं होतं. हुंडाबंदी कायदा, बघा मी तुम्हाला सांगितलं जेवढे पण कायदे आहेत तुमच्या बुकमध्ये ते सर्व कायदे प्रॉपरली प्रिपेअर करायचे आहेत. ऍटलिस्ट कायद्याचं संपूर्ण नाव, कायदा कधी सुरू झाला आणि अंमलात कधी आणला. बघा कायदा कधीचा आहे आणि अंमलात आणण्याची तारीख काय असणार आहे, पूर्णपणे वेगळी असणार आहे, ती तुम्हाला माहीतच असली पाहिजे. कलम किती आहेत, प्रकरण किती आहेत आणि कोणतं कलम कशाशी संबंधित आहे, ऍटलिस्ट त्याचं नाव तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. कारण जे प्रश्न होते ते कलमावरती सुद्धा विचारण्यात आलेले आहेत. नुसतं वरवरचं विचारलेलं नाहीये की कायदा कधीचा आहे किंवा कधी अंमलात आणलेला आहे. कोणतं कलम कशाशी रिलेटेड आहे, कोणत्या कलमामध्ये कशाची तरतूद केलेली आहे, या संदर्भात सुद्धा प्रश्न विचारण्यात येतात. सो तुमचा स्टडी तेवढा डीप असणं गरजेचं आहे. कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ हा जो कायदा आहे याच्यावर सुद्धा बघा प्रश्न आलेले आहेत आणि हे सर्व कायदे आपण आपल्या सेशन मध्ये घेतलेले आहेत. समुदाय विकास कार्यक्रम यावर प्रश्न होता आणि बाल विकास बघा बऱ्याच सेशन मध्ये आपण बाल्यावस्थेवरती प्रश्न घेतलेले आहेत. सो आजच्या आजची जी एक्झाम होती पहिल्या शिफ्टची त्याच्यामध्ये बाल्यावस्थेवरती प्रश्न आलेले आपल्याला दिसून येत आहेत. बाल विकास, बाल विकास हा सुद्धा एक आयसीडीएसच्या अंतर्गत येणारा काय एक तांत्रिक घटक आहे बालविकास. बालविवाह, बालविवाहावरती प्रश्न होता. त्याचबरोबर धर्मनिरपेक्षता, धर्मनिरपेक्षतेमध्ये जी घटना दुरुस्ती करण्यात आलेली आहे, सो या ठिकाणी घटना दुरुस्तीवरती प्रश्न आपल्याला पाहायला मिळतो आजच्या सेशनमध्ये जी आपली पहिली शिफ्ट झालेली आहे, घटना दुरुस्तीवरती सुद्धा प्रश्न आहे. त्याचबरोबर पूरक पोषण, बघा काल जे आपलं सेशन झालं त्याच्यामध्येच मी हे घेतलं होतं, पूरक पोषण योजना, पूरक पोषण योजना सुरू कधी झाली, बरोबर, त्याची मेन उद्दिष्ट काय आहेत, कोणकोणत्या सेवा त्या अंतर्गत दिल्या जातात, पूरक पोषणावरती प्रश्न होता. त्याचबरोबर पोषण दोन पॉईंट शून्य, सक्षम अंगणवाडी आणि पोषण दोन पॉईंट शून्य यावर सुद्धा प्रश्न आजच्या आजच्या एक्झाम मध्ये विचारण्यात आला होता. आता आपण वळतोय मेन मॅथ्स कडे. मॅथ्स आणि गणित बुद्धिमत्ता. ओके, मॅथ्स म्हणजेच काय, गणित व बुद्धिमत्ता यावर कोणकोणते प्रश्न होते ते आपण बघणार आहोत. ओके, संगणक राहिलेले आपलं आयसीडीएसचं, आधी ते बघून घेऊयात संगणकावरती काय काय प्रश्न होते. ओके, बघा संगणकावरती शॉर्टकट कीज, ज्या काही शॉर्टकट कीज आहेत ह्या इन डिटेल घेतलेल्या आहेत आपल्या युट्यूब वरती, आपण युट्यूब सेशन वरती शॉर्टकट कीज वरती प्रश्न विचारण्यात आले होते. त्याचबरोबर प्रिंटर व कॉम्प्युटरला जोडणारं जे असतं त्यावर प्रश्न विचारलेला होता. असा प्रश्न आला होता का? चला, जे स्टुडंट्स ज्यांनी एक्झाम दिलेली आहे त्यांनी सांगायचंय. प्रिंटर व कम्प्युटरला जोडणारे बहुतेक युएसबी असतं, बरोबर? युएसबी असणार आहे. सो प्रिंटर व कम्प्युटर ह्या संदर्भात काहीतरी असाच प्रश्न विचारण्यात आला होता. त्याचबरोबर मेमरीवरती, आणि कोणती मेमरी? रँडम ऍक्सेस मेमरीवरती क्वेश्चन आला होता. Random access memory in detail आपण घेतलेलं आहे की रँडम ऍक्सेस मेमरी काय आहे, त्याचबरोबर रँडम ऍक्सेस मेमरीचे प्रकार किती आहेत, इन डिटेल आपण हे घेतलेलं आहे. ऑपरेटिंग सिस्टम्स वरती क्वेश्चन होता. गुगल ड्राईव्ह आपल्याला माहिती आहे, ऑनलाईन जे काही स्टोरेज आहे ते स्टोअर करण्यासाठी डेटा, फोटोज असू द्या, व्हिडिओज असू द्या, ओव्हरऑल डॉक्युमेंट्स असू द्या, जो काही डेटा आहे ऑनलाईन स्टोअर करण्यासाठी गुगल ड्राईव्हचा आपण यूज करतो आणि गुगल ड्राईव्ह वरती सुद्धा या ठिकाणी क्वेश्चन विचारण्यात आला होता. सीपीयू, सीपीयू म्हणजेच काय? संगणकाचा मेंदू, यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. सीपीयूचा फुल फॉर्म असू द्या किंवा सीपीयूचा सीपीयूला काय म्हणतात, तर संगणकाचा मेंदू. आणि बरेच कम्प्युटरशी रिलेटेड फुल फॉर्म सुद्धा आजच्या सेशनमध्ये, आजच्या एक्झाम मध्ये विचारण्यात आले होते. ओके, आता आपण वळतोय गणित आणि बुद्धिमत्ता. गणित आणि बुद्धिमत्ता या विषयावरती कोणकोणत्या घटकावरती प्रश्न विचारण्यात आले होते बघा. गणित व बुद्धिमत्ता. सो सरळ रूप, सरळ रूप म्हणजेच काय? सिम्प्लिफिकेशन करा. बघा धायगुडे सरांनी गणित व बुद्धिमत्ता अतिशय उत्तमरित्या घेतलेला आहे. त्यांच्यानुसार ट्रिक्स जरी तुम्ही पाहून गेलात तरी तुम्हाला हे सॉल्व्ह करता आलं असतं. बघा सरळ रूपावरती प्रश्न होता, नातेसंबंध या घटकावर प्रश्न विचारण्यात आला होता. त्याचबरोबर पदावली, पदावलीवरती क्वेश्चन होता. बोट व प्रवाह हा टीसीएस चा मोस्ट फेवरेट टॉपिक आहे आजकालचा. चौदा फेब्रुवारीला सुद्धा बोट व प्रवाह यावर प्रश्न विचारण्यात आला होता आणि आज जी एक्झाम झाली आहे पहिल्या शिफ्टची त्यामध्ये पण बोट व प्रवाह हा क्वेश्चन विचारण्यात आलेला आहे या घटकावरती. अक्षर मालिका, संख्या मालिका, मिश्रण, मिश्रण सुद्धा घेतलेलं आहे बघा तुमचं. काळ, काम, वेग, नफा व तोटा, गुणोत्तर या सर्व घटकांवरती गणित व बुद्धिमत्ते गणित व बुद्धिमत्ता हा जो विषय आहे ह्याच्यामध्ये प्रश्न विचारण्यात आले होते. कॅचे फाईल, ओके. बघा बऱ्याच विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे की बोट व प्रवाहावरती पहिल्या शिफ्टमध्ये क्वेश्चन विचारण्यात आलेला आहे, बोट व प्रवाह. त्याचबरोबर रेल्वेवरती सुद्धा क्वेश्चन होता बघा, रेल्वे रेल्वेवरती सुद्धा प्रश्न विचारण्यात आला होता. सो बघा जवळजवळ जर तुम्ही पाहिलं चौदा फेब्रुवारीचा चौदा फेब्रुवारीला जे काही क्वेश्चन्स विचारण्यात आले होते ते घटक आणि आजच्या पहिल्या शिफ्टमध्ये जे काही क्वेश्चन्स विचारलेले आहेत ते घटक जवळजवळ सेमच आहेत, बरोबर. मग जे काही कॉमन टॉपिक्स आहेत, जे काही कॉमन टॉपिक्स आहेत किंवा कॉमन घटक आहेत ते तुम्हाला काय करायचे आहेत, प्रॉपरली प्रिपेअर करायचे आहे. म्हणजे कुठूनही कसाही फिरवून क्वेश्चन आला तरी तुम्हाला तो प्रॉपरली सॉल्व्ह करताच आला पाहिजे.
ओके, बघा या सेशनचा नक्कीच जे सेकंड शिफ्ट वाले स्टुडंट्स आहेत त्यांना सुद्धा याचा फायदा होईल आणि ज्यांची अजून एक्झाम झालेली नाहीये त्यांनी काय करायचंय, हे आज ज्या सेशनमध्ये जे काही घटक तुम्हाला सांगितलेले आहेत त्या घटकांवरती तुम्हाला काय करायचंय, फोकस करायचा आहे, इन डिटेल स्टडी करायचंय, जेणेकरून आयसीडीएस उद्दिष्टावरती प्रश्न आला, योजनांवरती प्रश्न आला तरी तुम्हाला प्रॉपरली आन्सर देता आलंच पाहिजे. ओके, सो या ठिकाणी आपण सेशन स्टॉप करतोय. Okay, thank you very much. Bye bye, take care.